संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणत अवघी पुण्यनगरी विठ्ठलाच्या गजरात दुमदुमली आहे. दोन्ही पालख्या शुक्रवारी पुणे शहरात दाखल झाल्या आणि मुक्कामी थांबल्या. शनिवारी पुण्यातील भवानी पेठेतील विठोबा मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. अशातच वारीत सहभागी काही वारकरी महिलांशी आम्ही बोललो.
वारीचा अनुभव काय सांगाल?
छान आहे.
छान आहे.
हो.
हा?
सुखाने, समाधानाने, आनंदाने वारी करतो आम्ही.
पा- पावसा पाण्यात काही त्रास आहे?
काहीच नाही.
काही त्रास नाही माऊलीच्या अवघान आम्हाला झाला. माऊलीचं नाव घेऊन आम्ही बिनगुरी आहोत.
कितवं वर्ष आहे वारीचं?
चौथं पाचवं आहे.
बरं. आणि महिलांच्या अनुषंगाने काही गैरसोय, काही त्रास आहे?
नाही, काही नाही.
सोय होते?
त्यांना काही त्रास नाही, आनंदात वारी.
चालता चालता एक आजी आम्हाला भेटल्यात, ज्या नुकत्याच गुडघेदुखीसाठी इंजेक्शन घेऊन बसल्या होत्या. त्यांना आम्ही त्यांच्या वारीच्या अनुभवाबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी वारीचं स्वरूप आता कसं बदललंय हेही सांगितलं.
किती वर्ष झालं वारी?
आता वारी करून मला पंचवीस वर्ष चालू आहे.
काय वाटतं, किती बदलली आहे वारी?
लय बदलली अनुभव म्हणजे मन लोक भरपूर वाढले, तर लय वाढले. पहिले एवढे लोक नव्हते, आता पेरण्या करून औंधा तर लय लोक आलेत. पेरण्या झाल्या तर म्हणून भरपूर लोक आले तर आणि आनंदाच आहे ते सगळे.
काय भावना घेऊन येतो शेतकरी अं, किंवा वारकरी या वारीमध्ये काय भावना असतात वारकऱ्यांच्या?
वारकऱ्याच्या आनंद लुटण्यासाठी येतो वारकरी. संसारात गांजून गेलेला असतो. वारी याच्या मुरी मुरी त्याचा जीव ही होत उग कितीतरी मोठेपणा कधी जाऊ की कवा उरकू की कधी वारीला पोहोचू की असं आनंदात येते तो वारकरी घरची सोडून सुटका करून.
अनेकदा घराबाहेर पडलं की महिलांना अडचणी येतात, मात्र वारीत सहभागी महिला या समाधानी आहेत. आमची कुठेही गैरसोय होत नाही, आमचा विठ्ठल आमचं सर्व करतो असं त्या म्हणतात. मोठ्या संख्येनं महिला या वारीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. शेवटी जाता जाता आजींनी एक विनवणी केली, मीही एक अभंग म्हणू का? आणि मग काय, आम्हीही त्यांना नाही म्हणू शकलो नाही.
कधी टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया, नाचत नाचत पंढरीला जाऊया. ए पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुकाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया. ए चंद्रभागेला महापुराला पाणी लागलंय चढायला, विठ्ठल बोले रुक्मिणीला कुंडलिक लागलाय बुडायला. नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया. ए चंद्र चंद्र ला लाटावरी लाटा दिंड्या पताकाच्या लाटा, जनी मने नाम देवा, जनी मने नाम देवा विठ्ठलाला भेटा. पाऊस पडला चिकुल झाला भिजला हरीचा विना, नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया जाऊया, नाचत पंढरीला जाऊया.